नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. आज आपण प्रचारावर बोलू या संबंधानं आज आपण महाविकास आघाडी महाविकास तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज पाटील यांच्या कार्यालयात आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत काँग्रेसचे नेते रणजित इंगळे, त्याचबरोबर अमोल कुतवळ, महेश जगताप आणि गोरख पवार हे उपस्थित आहेत. मी या निमित्तानं अ, प्रचाराची काय स्थिती आहे आणि महाविकास आघाडीला कोणत्या मुद्द्यावर इलेक्शनमध्ये पाठिंबा मिळतो आहे याविषयी मी बोलण्याची विनंती करतो. सर्वप्रथम अमोल कुतवळ यांनी सांगावं.
आज महाराष्ट्रामध्ये एवढा महागाईचा भडका उडलेला आहे की त्या लोकांना होरपळून निघत आहेत लोक. आज महाविकास आघाडीचे आमचा पंचसूत्री कार्यक्रम आहे. या पंचसूत्री कार्यक्रममध्ये आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जी आजची अलबेल परिस्थिती आहे त्या परिस्थितीत तोंड देण्यासाठी लोक तयार नाही, यासाठी महाविकास आघाडी झगडत आहे. त्या पंचसूत्री कार्यक्रमात सांगितलं आहे, लाडकी बहीण यांना तुम्हाला शेवटच्या तीन महिन्यात आठवली का?
हम्म.
तुमची सत्ता येऊन अडीच वर्ष झालं, त्या अडीच वर्षामध्ये तुम्हाला लाडकी बहीण दिसली नाही का? त्या लाडक्या बहिणीची सुरक्षितता किती महत्त्वाची आहे. त्या आत्ता जो मध्ये प्रकार झाला बलात्काराचा प्रकार त्या लहान मुलीवर, चिमुकलीवर मुंबईमध्ये, त्याच्यावर ह्या मुख्यमंत्री, भाजपचे नेते किंवा राष्ट्रवादीचे नेते एक शब्दही बोलायला तयार नाही.
हम्म, हम्म.
आम्हाला लाडकी बहीणपेक्षा सुरक्षित बहीण महत्त्वाची आहे. सुरक्षित बहीण असून आम्ही सुद्धा लाडक्या बहिणीसाठी तीन हजार रुपयाचा आमच्या पंचसूत्री कार्यक्रममध्ये हे दिलेला आहे. दुसरी आमची पंचसूत्री कार्यक्रममध्ये असं आहे की आता ह्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री आरोग्य विमा म्हणून पाच लोक पाच लाख रुपयाचा त्यांनी दिलेला आहे. पण मी स्वतः एक दहा पेशंट घेऊन मी सिव्हिलमध्ये गेलो होतो, पण त्यातला एकालाही तो विमा मिळालेला नाही. परंतु आज आमच्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या पंचसूत्री कार्यक्रममध्ये आम्ही प्रत्येक माणसाला, प्रत्येक महाराष्ट्रातील नागरिकाला पंचवीस लाखाचा विमा, आरोग्य विमा मुफ्त देणार आहोत. तसंच आज जे आमचे बेरोजगार युवक आहेत, मी सुद्धा एक बेरोजगार युवक आहे सध्या. मी सुशिक्षित इंजिनियर असून मला न नोकरी लागल्यामुळं मी आज उद्योगात घुसलेला आहे. परंतु माझे जे बांधव आहेत, आज सुशिक्षित बेरोजगार बेरोजगारीचा महाराष्ट्रात एवढा मोठा प्रश्न आहे की आज महाराष्ट्रातले पूर्ण उद्योग हे अदानी, अंबानी, मोदी, शहाच्या नेतृत्वाखाली सर्व गुजरातमध्ये हलवत आहेत. आपण दोन वर्षाखाली जिवंत उदाहरण बघितले, आपला मुंबईचा हिऱ्याचा व्यापार पूर्ण त्यांनी गुजरातमध्ये घेऊन गेले. तसेच एनरॉनचा प्रकल्प सुद्धा त्यांनी तिकडे पलीकडे नेला आहे. असे भरपूर प्रकल्प आहे. जवळजवळ आपल्या दहा ते वीस लाख तरुणांना नोकऱ्या मिळणार होत्या, हे सर्व प्रकल्प गुजरातला पळवून नेले आहेत त्यांनी. तसे आपल्या सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळावी ह्यासाठी आमची महाविकास आघाडी प्रयत्न करणार आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे सध्या बहात्तर गाव आणि आपल्या म- तालुक्यात?
आज बहात्तर गावामध्ये एवढं तरुणांचा आम्हाला पाठिंबा आहे की सर्व लोक म्हणत आहेत की हा फसवा उमेदवार आहे. हे जे भाजपचे उमेदवार आहेत हे सारखं फसवून मी पाच हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले, रस्त्याला मी तीन कोटी दिले, दोन कोटी गेले आणि फक्त नारळ फोडायचं काम करतात हे. पण ॲक्च्युअलमध्ये त्यांनी कुठल्याच गावाला पैसे दिलेले नाहीत. पूर्ण बहात्तर गावामध्ये तर अशी परिस्थिती आहे. मागच्या वेळेस त्यांनी बहात्तर गावामध्ये एकोणीस हजार मताची लीड घेऊन आले. तुम्हाला आज दावा घेऊन सांगतो मी, आज बहात्तर गावामध्ये किमान आम्ही दहा हजार मताची लीड घेऊन येऊ. तसंच आज तुळजापूर शहरामध्ये स्थानिकचा उमेदवार ॲडव्होकेट धीरज कुलदीप धीरज आप्पासाहेब कदम पाटील हे उभा आहे.
मी बोलतो स्थानिक.
आज स्थानिकचे पुजारी किंवा आज स्थानिकचा उमेदवार आज किमान पंचवीस वर्षांना तुळजापूरला ही संधी मिळाली आहे. माझं तुळजापूरकरांना एवढं आव्हान आहे की ह्या आमदारानं गेल्या पाच वर्षांमध्ये एक तर मिटिंग घेतली का हो?
हम्म.
किंवा एका तर नागरिकाला, एका तर व्यापाऱ्याला, एका तर पुजाऱ्याला, कुठल्या तर घटकाला त्यांनी बोलून मिटिंग घेतली का? त्यांचे चार कार्यकर्ते बोलवायचे आणि तुळजापूरमध्ये फेरफटका मारून बघायचा. मी पाच हजार कोटी आणले म्हणून तुळजापूरमध्ये सांगतात. खरंच एक रुपया आला का? जर त्यांनी पैसे आणले असते तर आमच्या मंदिरची एफडी मोडून आज छप्पन कोटीची कामं करावे लागले असते का त्यांना?
हम्म.
बर, यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, आज आमचा तुळजापुरातला व्यापारी वर्ग एवढा नाराज आहे की यांनी आज मनानं न कोणत्या व्यापाऱ्याला मिटिंग घेता त्यांनी गेट बसवले. त्या गेटच्या द्वारे ह्या आमदाराच्या स्वतःच्या पाच पाच दहा दहा गाड्या ह्या मंदिरपाशी जातात. पण आज आमच्या महाविकास आघाडीचे कुठले खासदार, कुठले आमदार आले तर त्यांची गाडी खाली सोडली जात नाही. ही कुठली पद्धत आहे? म्हणजे भाजप हुकुमशाही लादत आहे का? लोकशाहीला मार्ग मोकळा आहे का नाही हे आम्हाला विचारायचं आहे. तसंच तिसरी घटना अशी आहे की आज यांनी व्यापाऱ्याची बैठक बसवली. त्यांनी आश्वासन काय देतात व्यापाऱ्यांना?
हम्म.
आश्वासन द्या, तुम्ही आश्वासित भाषण करा की त्यांनी आज म्हणते नाही मी गेट काढतो. परवा त्यांनी एक मिटिंग घेतली म्हणे की त्या मिटिंगमध्ये सांगतात मी गेट मागे घेईन, गेट पुढे घेईन.
हो हो.
तुम्ही खोटं का बोलता? तुम्ही पाच वर्ष झोपला होता का आमदार झाल्यावर? तसंच दुसरी गोष्ट अशी आहे की आज आमच्या व्यापाऱ्यांना एवढा त्रास आहे. आज गेली नगरपालिका सतरा वर्ष झालं एका माणसाच्या ताब्यामध्ये दिली आहे आणि ह्या आमदाराच्या नेतृत्वाखाली हे जे कार्यकर्ते काम करत आहेत आज त्यांचे अतिक्रमणाच्या नावाखाली आज हप्ते गोळा करतात ते सर्वजण आणि त्या व्यापाऱ्यांना एवढा त्रास आहे. व्यापारी सुजान आहे, तुळजापूरमध्ये सुप्त लाट आहे. शंभर टक्के धीरज भैयांना भरपूर मतदान मिळणार आहे, तुळजापुरामध्ये लीड मिळणार आहे आणि ॲडव्होकेट कुलदीप धीरज भैया पाटीलच निवडून येणार आहे.
याशिवाय यानंतर युवक नेते रणजित इंगळे हे प्रचाराचे आपले म, अनुभव सांगणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सांगावं.
तुळजापूरमध्ये आमची सध्या शहरात स्थानिक स्थानिक मुद्द्यावर छोट्या छोट्या गोष्टीवर, मुतारे म्हणा, बाकीच्या बारक्या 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 गोष्टीवर घर टू घर जाऊन समजावून सांगणे, स्थानिकचा उमेदवार असल्यामुळे मंदिरातले काय अडचणी, स्थानिकच्या काय अडचणी, व्यापाराच्या काय अडचणी हे लोकांना पटवून देऊन पटवून सांगण्यात आमचे प्रचारमध्ये आघाडी घेऊन आम्ही सध्या.
हम्म. हम्म.
आणि शंभर टक्के आम्हाला असं वाटतं की शंभर टक्के धीरजभाई एक नंबरला आपल्या इथं तुळजापूर मतदार मतदारसंघात राहतील.